नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
कार्यसम्राट आमदार सुनील भुसारा साहेब यांची गणेशोत्सव निमित्त जव्हारमध्ये हातेरी येथे भेट. विक्रमगड विधानसभेचे आमदार माननीय श्री सुनील भुसारा साहेब यांनी आज जव्हारमधील ग्रामपंचायत हातेरीमध्ये गणेशोत्सव निमित्त गावाला भेट दिली व सर्वांना शुभेच्छा दिल्या. सोबत राष्ट्रवादीचे जव्हार तालुका अध्यक्ष माननीय संदीप माळी साहेब, बहुजन विकास आघाडी कार्याध्यक्ष हेमंत घेगड साहेब व सचिव अशोक राऊत साहेब होते. हातेरी येथील जगदीश जंगली युवा उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि हातेरी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ मधील सर्व गावकरी व महिला वर्ग तसेच युवक आणि ग्रामपंचायत सदस्य हजर होते. सार्वजनिक एक गाव एक गणपती असल्यामुळे आनंदाचे वातावरण बघायला मिळाले. वार्ताहर जव्हार तालुका गणेश दळवीची रिपोर्ट.
माझ्यासोबत आलेले आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाचे तालुका अध्यक्ष संदीप माळी, वाराणी सरपंच विनोद बुधर, आपले माजी सरपंच आणि यांची आता मिसेस सदस्य आहेत ते जगदीश जंगली, कोकद्याचे माजी उपसरपंच अशोक राऊत, हेमंत घेगड, आपल्या ग्रामपंचायतचे सदस्य प्रतीक जंगली, दिनेश फुपाने, रवींद्र भोरे, सुभाष भोरे, सोनूभाई खुदाडे, माझे आलेले सोबतचे सर्व सहकारी पत्रकार बाबूभाई शेख, उपस्थित माझ्या भावांनो आणि बहिणींनो, गेल्या 4-5 दिवसापासून आपल्याकडे येण्याचा योग येत नव्हता. ज्या वेळेला आपल्या शाळेचा कार्यक्रम होता आणि मला अचानक वरती येऊन मला परत जावं लागलं, मला मुंबईला जावं लागलं होतं आणि त्यामुळे मला येता आलं नाही. परंतु जेव्हा शाळेत कार्यक्रम झाला आणि तिथे ज्या मागण्या झाल्या की आम्हाला शाळा आपली सुंदर करायची, शाळेचं प्रांगण जे शाळेचं अंगण आहे ते चांगलं करायचं आहे, शाळेचे सुशोभीकरण करायचं आहे, आणि मग मागणी मागली की आम्हाला एक निधी द्या, तर त्यावेळेला आपण या शाळेला 8 लाख रुपयाचा निधी आपल्या गावासाठी आपल्या सगळ्यांच्या मागणीनुसार त्या ठिकाणी दिला होता. आता काम जरी सरपंच करत असले पण निधी माझ्या आमदार निधीला दिलेला आहे, मी स्वतः दिलेला आहे. त्याचबरोबर संदीप माळींनी सांगितलं की इथले रस्ते असतील, आपला हा मुख्य रस्ता, मी एक 4 वर्षापूर्वी आपल्या इथे आलो होतो, आपल्या क्रिकेटचं उद्घाटन झालं, त्यावर तुम्ही मला पायी पायी घेऊन गेले वरती, माझा दम करून टाकायचा पार आठवण येताना आम्हाला आठवण आली की म्हटलं मागच्या वेळी आलो होतो तर गावात कार्यक्रम चहा पाणी घेऊन आपण इथून पायी पायी वरती चढलो होतो. गमतीचा भाग सोडा, परंतु एक आपुलकी आणि एक जिव्हाळा.